हा मोहोळ तालुक्यावर पडलेला एक प्रकारचा अनुभव आहे आणि या अनुभममुळे ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे अनगर हे दहशतीचं दादागिरीचं आणि वासनांद लोकांचं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी या अनगरकर पाटलाच्या तावडीमध्ये मोहोळ तालुक्यातल्या ह्या विभाजित झालेल्या तहसील कार्यामुळे अन्याय अत्याचार होण्याची शक्यता जास्त आहे मोहोळ तालुक्यातल्या सामान्य जनतेने कधीही अशा पद्धतीच्या नवीन तहसील कार्यालयाची मागणी केलेली नव्हती त्यामुळं भविष्य काळामध्ये मोहोळमधलं पोलिस सुद्धा अनगरला जाऊ शकतं डीवायएसपी पी ऑफिस अनगरला जाऊ शकतं एम बीचं कार्यालय तिथं जाऊ शकतं या ठिकाणचं फॉरेस्ट ऑफिस तिथं जाऊ शकतं सगळी सरकारी कार्यालयं अनगरला घेऊन जाण्याचा हा डाव आहे आणि हातात सत्ता आल्यानंतर हे अनगरकर पाटील कशा पद्धतीनं मुजोरी करतात कशा पद्धतीनं माज करतात कशा पद्धतीनं मस्ती करतात अशा पद्धतीनं सत्तेच्या ह्याच्यामध्ये उन्मान उन्मत्त झालेल्यांची लक्षणं आहेत त्यामुळं या, या लोकांना सत्तेवरनं खाली खेचलं पाहिजे ज्या आमदाराला मोहोळच्या सर्वसामान्य जनतेने निवडून दिलं तो फक्त नुसताच आनगरकरांचा सालगडी नव्हे तर तो घरघडी झालेला आहे त्यामुळं त्याला पहिल्यांदा इथून बाजूला करण्याची गरज आहे उद्याच्याला भविष्यमा काळामध्ये आनगरकर पाटलांनी दिलेला उमेदवार मोळच्या जनतेला पाडावा लागेल आणि दुसरा उमेदवार निवडून आणावा लागेल आनगरचं तहसील कार्यालय जे आहे ते कसल्याही परिस्थितीमध्ये रद्द करावं लागेल जर मुळच्या ता जनतेनं हा बदल घडवून आणला तर भविष्यकाळात तिथलं दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे ते कामतीला किंवा कुरुला शिफ्ट केलं जाईल आणि नवीन केलेलं तहसील कार्यालय जे आहे ते रद्द केलं जाईल त्याची आवश्यकताच नाही आणि नरखेड पेनूर आणि शेतपळ हे तीन मंडळं म्हणजे नरखेड जिल्हा परिषद गटातली सगळी गावं पेनूर झेडपी गटातली सगळी गावं आणि शेतफळ गटातली सगळी गावं आणि आनगर गटातली सगळी गावं अशी त्या नवीन तहसील कराला जोडली गेलेली आहेत नरखेड भाग हा अनगरकरांना कधीही यांच्या पाठीशी नव्हता पेनूर भाग यांच्या पाठीशी नाही शेटफळ भाग हा मनोहर सोबत राहणारा भाग आहे आणि या भागातल्या लोकांना नाक रगडत आनगरला आलं पाहिजे या अहंकारातून हे तहसील कार्यालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे याचा आम्ही त्याला तीव्र विरोध करतो आम्ही सरकारकडे मागणी करतोय की हे ताबडतोब रद्द करा नाही तर तुमचा आमदार जो आहे तो एक लाखापेक्षा जास्त फरकानं पडल्याशिवाय राहत नाही तुमचं डिपॉझिटसुद्धा ह्या कारणामुळे जाऊ शकतं ही ही मस्ती हा माल जो आहे तो अजिबात बरोबर नाही सत्तेचा उपयोग अख्ख्या तालुक्याला झाला पाहिजे फक्त आनगरच्या उपयोगाकरता आनगर करार करता म्हणून हा सत्तेचा जो आहे तो दुरुपयोग चालला आहे आणि त्याला माझा स्पष्टपणे विरोध आहे